इचलकरंजी येथील शिक्षण संस्थेत 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली आहे. त्याच्या पालकांनी मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करीत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. संतप्त नागरिकांनी संबंधित संस्थेच्या फलकावर दगडफेक केली. ही घटना नेमकी कशामुळे झाली याचा शोध घेत असल्याचं संस्थाचालकांनी म्हटलंय. यश अजित यादव, वयवर्ष 17, पडवळवाडी पलूस असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो इचलकरंजी येथील एका संस्थेमध्ये 12वीचं शिक्षण घेत होता. आज सकाळी त्यानं आत्महत्या केल्याचं समजल्यावर संस्थाचालकांनी यशला खाजगी रुग्णालयात नेलं. तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालय येथे त्याचं शवविच्छेदन करण्याचं ठरल्यावर विद्यार्थ्याचे वडील अजित यादव, चुलते, नातेवाईक यांनी यास विरोध केला. ते कोल्हापुरात करण्याची मागणी त्यांनी केली. यश याची आत्महत्या नसून हत्या असल्याचं सांगत त्यांनी संस्थाचालकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर संस्थाचालक यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगत हा प्रकार नेमका कशामुळे हे तपासून प्रतिक्रिया घेणार असल्याचं पत्रकारांना सांगितलं. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.